गावातील विठ्ठल परिवाराचे प्रमुख कार्यकर्ते आमच्या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय यशवंत माने यांना भेटून उद्याच्या जे राज्यपाल कोट्यातून जे 12 आमदार घेणार आहेत त्यात अजितदादाच्या वाट्याला जे आमदार येणार आहेत त्या वाट्यातून सन्माननीय सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब यांना संधी मिळावी यासाठी आमदार साहेबांनी वरच्या पातळीवर शिफारस करावी, त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना निवेदन देऊन सन्माननीय कल्याणराव काळे यांना पक्षाकडे मागणी करून त्यांना संधी द्यावी ह्यासाठी भेटण्यासाठी आम्ही आहे.
काय आमदार साहेबांनी काय आश्वासन दिलं?
आमदार साहेबांनी सांगितलं आपल्या जिल्ह्यातून दोन म्हणजे आमच्या मोहोळ मतदारसंघातून बाळराजे पाटील यांचीही मागणी आहे आणि तुम्ही आता 17 गावातून या ठिकाणी काळे साहेबांचीही मागणी केली आहे, तर त्यासाठी मी दोघांचीही शिफारस करणार आहे आणि त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील, त्यासाठी तुम्ही पक्षाच्या नेत्याकडे वरिष्ठ पातळीवरही तुम्ही कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असा आम्हाला त्यांनी सल्ला दिला आहे.
कल वाटतोय का?
हा,
चेअरमन साहेबाकडे कल वाटतोय?
कल निश्चित वाटतोयच, परंतु आम्ही वर पक्षीय पातळीवर देखील आम्ही भेटून सन्माननीय काळेसाहेबांना त्यांचं काम आहे सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, सहकारी संस्था असतील, डेअरी, अजून विविध संस्था आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी बरेच समाजकार्य केलेलं आहे. जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत. सामुदायिक विवाह सोहळा असतील किंवा दादांच्या पुण्यतिथीच्या वेळेला विविध कार्यक्रम घेऊन कुस्तीचा असतील, आज अनेक कार्यक्रम घेऊन त्यांनी सार्वजनिक काम केले. या सर्व कामाची दखल त्यांनी वर पक्षीय पातळीवर घ्यावी आणि सन्माननीय चेअरमन साहेबांना आमदारकीसाठी शिफारस करावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही वरिष्ठ नेत्यांनाही भेटून वर पक्षीय पातळीवरही आम्ही प्रयत्न करणार. सन्माननीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील किंवा वरिष्ठ नेते जे प्रफुल्लभाई असतील, असं सर्वांना आम्ही भेटून निवेदन देऊन आम्हाला संधी मिळावी, आमच्या तालुक्यात संधी मिळावी, विठ्ठल परिवाराला संधी मिळावी यासाठी आम्ही आग्रही राहणार आहे.
आज जे 17 गावातनं आम्ही सर्व काळेसाहेबाचं कार्यकर्ता आलो, त्यांना संधी मिळावी, तात्यांना आम्ही आग्रह केला आहे, आमची भूमिका मांडावी तात्यांनीवर, असं आम्ही सर्वांनी 17 गावातल्या लोकांनी आम्ही सांगितलं आहे. मग आता त्यातनं त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही पण आता जे भोसले साहेब म्हणलं तसं आम्ही वर जाणार आहे, दादांना भेटणार आहे, प्रफुल्ल पटेलना भेटणार आहे. त्यातनं आमची अपेक्षा आहे सर्वांची, 17 गावाची अपेक्षा आहे की आमच्या कल्याणराव काळे साहेबांना आमदारकीची शिफारस करावी असं म्हणणं आहे. आम्ही अजितदादांनी सुद्धा आम्हाला आमच्या 17 गावाला मान देऊन, म्हणजे 42 गावं इकडे, म्हणजे पंढरपूर तालुका 4 ठिकाणी विभागलेला आहे, चारही चारही ठिकाणी काळेसाहेबांची लोक आहेत ती.
त्यामुळे चारीही आमदार उद्याच्या इलेक्शनमध्ये चारीही आमदारकीच्या ठिकाणी काळेसाहेबांचा चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे त्यांना. त्याबद्दल आमचं म्हणणं आहे की आमचा बी काळेसाहेबाचा विचार करावा, यासाठी आम्ही तात्यांना भेटलो.